नमस्कार, Numerology Sehat and Swad या आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये मी तुमची host plus tarot card reader numerology Sandhya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही खूप बेस्ट असाल. आता तुम्ही बघताय नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, बऱ्याच घडामोडी घडून गेलेल्या आहेत. नवीन वर्षात काही चढउतार आलेले आहेत. प्रत्येक गोष्टीतच या गोष्टी घडून गेल्या आहेत. काही ठिकाणी चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, काही ठिकाणी वाईट गोष्टी घडल्या आहेत. तर खूप जणांना क्युरिओसिटी असते की आपल्या बाबतीत नेमकं काय घडणार आहे हे आपल्यालाही कळालं तर थोडंसं बेस्ट होईल, हो ना? तर आपण आता नंबरची सिरीज सुरू करतो आहे आपल्या व्हिडिओजमध्ये. वन टू नाईन नंबर, एक ते नऊ नंबरमध्ये आपण सगळे रेकॉर्ड करणार आहोत, कवर करणार आहोत. तर आज आपण पहिला घेतोय नंबर एक, mulank 1. तर आमच्या numerology भाषेत नंबर एकला बरीच नावं आहेत. काही लोक बर्थ नंबर म्हणतात, काही नंबर मूलांक म्हणतात, काही conductor number, driver number, king number असे बरेच ऑप्शन आहेत आपल्याकडे. तर आपण ज सरसकट जनरली मूलांक हा शब्द धरून चालूया, ठीक आहे. तर ज्यांचा नंबर वन आहे, mulank 1 येतो, त्यांच्यासाठी जाणारं येणारं हे वर्ष जे आलेलं आहे दोन हजार सव्वीस, ते कसं जाणार आहे, तर हे आपण चार टॉपिकमध्ये कवर करणार आहोत. H R C M H R C M आम्ही आमच्या भाषेत म्हणतो numerology. तर त्याचा अर्थ काय होतो, एच म्हणजे हेल्थ, ठीक आहे, आर म्हणजे रिलेशनशिप, करिअर आणि मनी असे चार ऑप्शन आपण बघणार आहोत. या चारही टॉपिकमध्ये आपण कवर करणार आहोत नंबर एकसाठी हे जे चालू वर्ष आहे ते कसं जाणार आहे. याच्या पुढचे सुद्धा आपण सगळे नंबर कवर करणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न असेल की मॅम तुम्ही नंबर तर सांगितलात, पण तो नंबर एक मूलांक आमचं एक आहे आम्ही कसं ओळखायचं? तर आज आपण फर्स्ट ते टॉपिक सांगतो आहे. तर पहिल्यांदा काय करायचं मी तुम्हाला सांगते. ज्यांची जन्मतारीख एक तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे, त्याच्यानंतर एकोणीस तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे, अठ्ठावीस तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे आणि दहा तारखेला, एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या चार तारखांना ज्यांचा जन्म झाला आहे कुठल्याही महिन्याच्या, तर त्यांचा मूलांक हा एक येतो, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार असा आपला नंबर काढून घेऊ शकता. तर मी आता चार्ट कार्ड काढते आहे आणि एक नंबरसाठी आपल्याला हे येणारं वर्ष कसं आहे ते आपण बघूया.
मी आता चार कार्ड्स काढलेले आहेत, मी तुम्हाला सांगते. एच म्हणजेच हेल्थसाठी, हेल्थसाठी हे आपल्याला कार्ड आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते याच्यासाठी की बऱ्याच जणांना वाटतं की इकडचे तिकडचे माणूस ऐकून व्हिडिओ बनवतं, तर तसं नाही आहे. मी प्रोफेशनल टॅरो कार्ड रीडर आहे. सो मी आता या कार्ड तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करते. एच म्हणजेच हेल्थ कशी राहणार आहे. तर तुम्ही जिथे राहता, नेटिव्ह प्लेस जे तुमचं आहे, तिथून तुम्ही जर दुसरीकडे जाणार असाल, प्रवास करणार असाल, तर थोडंसं केअरफुली राहा तुमच्या तब्येतीसाठी. तिथून गेल्यानंतर तुमच्या हेल्थमध्ये कदाचित इम्प्रूव्हमेंट होऊ शकते किंवा नाही होऊ शकत, हा नंतरचा प्रश्न आहे. पण जर कुठे तुम्ही बाहेरगावी जात असाल तर शक्यतो जे प्रायमरी आपण म्हणतो, आपली पाण्याची बॉटल्स आहे किंवा आणखी काही असतील तुमच्या फर्स्ट एड वगैरे, ते तुमच्याबरोबर शक्यतो ठेवा. हेल्थसाठी शक्यतो पाण्याचे जास्त ह्याच्यामध्ये दाखवत आहेत, त्यामुळे पाण्याशी रिलेटेड काही इश्यू असतील तर ते तुम्ही लवकरात लवकर कवर करून घ्या. पाण्या म्हणजे जसं की उकळून पिऊ शकता, बाहेरचं पाणी जास्त करून टाळायचं, हे एक नंबरसाठी जास्त आपल्यासाठी घातक असणार आहे. त्यामुळे थोडंसं हेल्थमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं पाण्याशी रिलेटेड जे इश्यू आहेत, पाण्याशी रिलेटेड आता जनरली आपल्याकडे काय इश्यू येतात, स्टमक, पोटाचे विकार होऊ शकतात, घशाचे होऊ शकतात, सर्दी खोकला, तर हे सगळे आहेत. तर थोडक्यात असतील तर तुम्ही शक्यतो ते कवर करण्याचा प्रयत्न करा, ह्याच्यापासून जपून राहा. बाहेर जात असाल तर आपली एक बॉटल आपल्याकडे कॅरी करून घेऊन जावं, ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं सेकंड कार्ड निघते रिलेशनचं, मॅजिशियन कार्ड. हे खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं कार्ड असतं आमच्या टॅरोमध्ये. तर मॅजिशियन कार्ड म्हणजे मॅजि मॅजिशियन जो असतो तो काय करू शकतो, काही करू शकतो ना जादूनी, म्हणजे जे होत नाही, जे आपण सत्यात बघत नाही, तो ते सुद्धा गोष्ट तो आपल्याला जादूमध्ये सत्य करून दाखवत असतो. तर या कार्डचा अर्थ तसाच आहे. रिलेशनमध्ये तुम्ही जे मागाल, जे म्हणाल ते सगळं यावर्षी तुमच्याबरोबर होणार आहे. फक्त थोडासा पेशन्स ठेवायचा आहे, कोणत्याही वाईट मार्गाने जायचं नाही आहे आपल्याला. सो जर तुम्ही प्रॉपर वेने गेलात तर रिलेशन, मग ते कोणतंही असू दे, तुमचं रिलेशन ऑफिस रिलेशन असू दे, तुमचं पतीपत्नीचं रिलेशन असू दे किंवा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचं रिलेशन असू दे, कोणतंही रिलेशन असू दे, ते अगदी बेस्टच राहणार आहे या ह्याच्यात. फक्त अगदी डॉमिनेट पर्सन आपल्याला व्हायचं नाही आहे या ह्याच्यामध्ये, कारण काय आहे, मला जे हवं ते मिळवायसाठी मी काहीही करणार. तर हा जो मुद्दा आहे ना तो आपल्याला करायचा नाही आहे. आपण जर राईट वेने गेलो तरच आपल्याला प्रॉपर मिळणार आहे. तिसरं कार्ड आपण काढतो आहे करिअरसाठी. ठीक आहे, ओके. करिअरसाठी आपलं कार्ड आलेलं आहे सिक्स ऑफ, आपल्याकडे आलेलं आहे सिक्स ऑफ पेंटॅकल्स. फक्त मी नाव सांगते कारण तुम्हाला यातलं बऱ्याचसं माहिती नसणार आहे. तर सिक्स ऑफ पेंटॅकल्स म्हणजे इथे आपल्याकडे भरपूर ऑप्शन असणार आहेत आपल्याकडे करिअरसाठी. ठीक आहे, तरीसुद्धा मी कोणता चूज करू किंवा मला आणखी काहीतरी नवीन करायचं आहे, हे जे जर तुमच्या डोक्यात असेल ना तर ते पहिल्यांदा काढून टाका. आपल्याला मेनी वेजनी जायचं नाही आहे. एकच कोणत्या तरी गोष्टीवर जर तुम्ही फोकस केलं तर व्यवस्थित प्रॉपर तुमचं जे करिअर आहे ते सेटल होणार आहे. असा काही पॉईंट येतील की माझ्याकडे भरपूर ऑप्शन आहे किंवा मी आता काय करू, तर हे आपल्याला होऊन द्यायचं नाही आहे. आपल्या ह्याच्यात जे आपण ठरवलेलं आहे करिअर ध्येय त्याच्यामध्ये जर तुम्ही फोकस केलं तर व्यवस्थित प्रॉपर वेनी तुम्ही जाणार आहात. त्यामुळे मेनी ऑप्शन आपल्याला चूज करायचे नाही आहेत. एक नंबरवाल्यांनी हे मी पुन्हा पुन्हा सांगते, लक्षात ठेवा. काही न्यू अपॉर्च्युनिटी येत असतील तर व्यवस्थित केअरफुली त्याचा विचार करा, पूर्ण त्याची इन्क्वायरी करा, मगच त्या करिअरकडे तुम्ही वळा डेफिनेटली. ठीक आहे, आता आपला फोर्थ ऑप्शन मनी. मनीलाही सेम कार्ड आलेला आहे, कारण तो सेम कार्ड म्हणण्यापेक्षा त्याचं मिनिंग बऱ्यापैकी सेम असतं. आता आपण जसं बघितलं करिअरला भरपूर ऑप्शन आहेत, तसंच मनीचेही आपल्याकडे भरपूर ऑप्शन असणार आहेत. पण नेमकं मला काय चूज करायचं आहे, एवढं मिळूनसुद्धा मला काही मिळालेलंच नाही आहे, तर हे असं जर होत असेल ना तर ते चुकीचं आहे. त्यामुळे भरपूर ऑप्शन जरी तुमच्याकडे असतील तर प्रॉपर वे कोणता आहे, कुठून आपल्याला बेनिफिट मिळणार आहे हे पहिल्यांदा आपण क्लिअर करायचं आहे. भरपूर वे मिळाले तरी तिकडे डिरेक्शन जाऊ नका. पार्टनरशिप काही असेल तर ती शक्यतो अवॉइड करायचा प्रयत्न करा. मनी इन्व्हेस्ट कुठे करणार असाल तर प्रॉपर वेनी करा, म्हणजेच पूर्ण इन्क्वायरी केल्याशिवाय कुठेही मनी इन्व्हेस्टमेंटचं जर असेल, फॉर एक्झाम्पल शेअर मार्केट असू शकतं किंवा आणखी काही ऑप्शन्स असतात, पण ते जे तुम्ही जर करणार असाल ना तर व्यवस्थित प्रॉपर वेनी इन्क्वायरी करून जर ट्रस्ट असेल, ते जर सिक्युअर असेल तरच तुम्ही करा, अदरवे त्याच्यापासून लांब राहा. हे वर्ष मनी लॉस जर त्याच्यामुळे झाला तर होऊ शकतो, त्यामुळे ते बेनिफिट तुम्ही हे करायचं आहे. आता नेक्स्ट सिरीज जी आपण करणार आहे सेकंडची, ती आपण हे करूया, उद्या करूया. Thank you.